नमस्कार, सविता's किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आपण जराशी वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर माझी आई नेहमी या पद्धतीने भाजी बनवायची आणि आम्ही सर्व मुले ती आवडीने खायचो. तर आज मी त्याच पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता मी चार पाच वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता त्याला कट करून त्याचे चार भाग करून घेणार आहे आणि कट करताना ते किडके आहेत की नाही, खराब आहेत की नाही ते पण आपल्याला चेक करायचं आहे. तर आता या पद्धतीनं सर्व वांगी कट करतानाच आपण कट केले की लगेच ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे ती काळी पडत नाहीत, त्याचा रंग बदलत नाही. पाहता इथे एक एक करून सर्व वांगी मी त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि त्याचे जे लांब देठ आहेत ते सुद्धा थोडेसे कमी करून घेतलेले आहेत. पाहता इथे सर्व वांगी कट करून पाण्यामध्ये मी ती बुडवून ठेवलेली आहेत. आता त्याच्यासाठी मसाला तयार करण्यासाठी मी इथे काही वस्तू घेतलेल्या आहेत. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेला आहे. याच्यातला थोडासा तुकडा अद्रकचा वापरणार आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोसुद्धा या भाजीला टाकायचा आहे. अतिशय छान अशी भाजी होते. तुम्ही जर या पद्धतीने केली तर ती नक्कीच तुम्हाला आवडेल. पहा इथे आता मी सर्वप्रथम लसूण टाकलेला आहे. आता खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. आता सर्व खोबरे कट करून झालेले आहे. आता या अद्रकपैकी छोटासा एक तुकडा मी टाकणार आहे. पहा एवढं छोटंसं अद्रक मी इथे वापरलेलं आहे. आता इथे कोथिंबीर जो काड्यांकडचा जो भाग असतो तो आपण याच्यामध्ये वाटणामध्ये टाकायचा आणि जो शेंड्याकडचा जो भाग असतो, जो पाला असतो तो आपल्याला वरून टाकायला भाजी शिजल्यानंतर टाकता येईल. पहा इथे आता मी जास्त काड्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटणामध्ये टाकलेल्या आहेत. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो आणि कांद्यामुळे भाजीला एक वेगळी टेस्ट येते. अगदी आता कांदा कट करायचा आहे. अगदी आपण लग्नामध्ये, वाढदिवसाला किंवा एखाद्या मोठ्या समारंभामध्ये जशी भाजी होते सेम टू सेम त्या पद्धतीची भाजी ही तयार होते. तर हे सर्व आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे.
पाहता कांदाही कट करून झालेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहता मिक्सर फिरून झालेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि थोड्याशा तेलामध्ये आता आपल्याला सर्वप्रथम सर्व वांगी तळून घ्यायची आहेत. थोडीशी डीप फ्राय करून घ्यायची आहेत, जास्त पण तळायची नाहीत. पहा इथे आता वांग्याचा कलर बदलत चाललेला आहे. पहा वांगी तळून झालेली आहेत आणि आता मी ते एका प्लेटमध्ये किंवा ताटलीमध्ये काढून घेतलेली आहेत. तर आता या गरम तेलामध्येच आपण जे मिक्सरमध्ये जे वाटण तयार करून घेतलं होतं, अगोदर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर जिरे, हिंग टाकलेला आहे, थोडंसं मोहरी टाकलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते ह्याच्यामध्ये छान असं टाकून परतून घ्यायचं आहे. पहा आता जरी जास्त झालं असेल वाटण तरी आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच वापरायचं आहे. खूप जर जास्त टाकलं तर भाजी खूपच घट्ट होते, त्यामुळे तुमच्या आपल्या आवश्यकतेनुसार आपण ते टाकायचं आहे. आता हळद पावडर टाकलेली आहे. पहा हळूहळू वाटणाचा कलरही बदलत आहे. ते छान असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा आपण भाज्या बनवताना ते नेहमी नेहमी लोखंडाच्या कढईमध्ये बनवल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला लोह मिळतं. आता मी इथे लाल लाल तिखट टाकलेला आहे आणि हा घरी बनवलेला थोडासा काळा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे. पहा एवढ्या कमी साहित्यामध्ये अतिशय छान अशी स्वादिष्ट अशी भाजी तयार होते. आता हे मसाले टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे वाटण छान असं परतून घेऊया. आता ह्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे. पहा तेलही फार काही जास्त टाकलेलं नाही, तरीसुद्धा भाजी झाल्यानंतर खूप छान असा त्याला तेलाचा तरी किंवा तेलाचा असा छान असा तवंग वरती दिसतो. आता सर्व वांगे आपण ह्या मसाल्यामध्ये टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा मी त्याला छान असं परतून घेत आहे. आता तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी अगोदर थोडंसं कमी टाकलेलं आहे पाणी, जेणेकरून तरी उतरेल आणि त्यानंतर आपल्याला थोडं पाणी जास्त वाढवायचं आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे तेवढं पाणी आपल्याला तिथे टाकायचं आहे. आता मी इथे थोडं जास्त पाणी टाकलेलं आहे आणि आणखी आपल्याला पाच ते सात मिनिट वांगी ही कमी गॅस करून शिजू द्यायची आहेत. आता मी इथे गरजेपुरतं मीठ टाकलेलं आहे.
पाहता छान अशी भाजी उकळलेली आहे. वांगे ही तळून घेतल्यामुळे ती लवकर पटकन शिजतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. पहा, शिजलेले आहेत सर्व वांगी आणि तरीही छान आलेली आहे. भाजीचा कलरही छान दिसत आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता एका भांड्यामध्ये मी ती काढून घेतलेली आहे. तर अशी ही अप्रतिम स्वादिष्ट चवीची वांग्याची भाजी खायला नक्कीच सर्वांना आवडेल. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर समोरील बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हेल्दी खा, स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.